आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्ते, मी डॅनियल लांडगे. काही वर्षापासून डायलिसिस व कॅन्सर या आजाराने खूप लोक पीडित होत आहेत. हा आजार हा दुर्धर आजार आहे. कॉर्पोरेशन आपले पुणे महानगरपालिका ह्याला दोन लाखाचा निधी देतो. दोन लाखाचा निधी हा वर्षभर त्याला पुरत नाही कॅन्सर आणि डायलिसिसच्या आजाराला. मग ते पैसे संपले त्यांच्या, ते कार्ड संपलं. एक तर डायलिसिसची व्यक्ती कामाला जाऊ शकत नाही, कारण हप्त्याचा दोन दोन तीन तीन वेळा त्यांना डायलिसिस असतात, ते अशक्त झालेले असतात, त्यांनी काम करू शकत नाही. कॅन्सरच्या व्यक्तीची तीच कथा आहे की तेही काम करू शकत नाही. मग त्यांना जर ते पैसे कार्डचे संपले तर त्यांचा उपचार होऊ शकत नाही. ते आमच्या मनात विचार असा आला की यांचे पैसे वाढून का नाही मागवावे, तर आम्ही पुणे महानगरपालिका आयुक्त, पुणे महानगरपालिका आरोग्य प्रमुख यांना आम्ही पत्राद्वारे, मी, माझी मिसेस नगरसेवक अश्विनी डॅनियल लांडगे यांनी आम्ही स्वतः जाऊन त्यांना पत्रव्यवहार केला की सर, या आजारासाठी तुम्ही दोन लाखाच्या ऐवजी तीन लाख या रुग्णांना द्यावेत. तर आयुक्तांनी त्या पत्र वाचलं व आम्ही त्यासाठी पूर्तता करू हे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.